मुंबई येथील विनर्स ग्रुपच्या वतीनं संस्थेचे संस्थापक आणि स्पिरिट्युअल बिझनेस कोचचे शशिकांत खामकर सर यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि मार्गदर्शनाखाली देशभरातील विविध क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या 9 व्यक्ती आणि संस्था यांचा नवरत्न पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. यावेळी कुरुंदवाड येथील हर्क्युलिस जिमचे सर्वेसर्वा संस्थापक आणि कुरुंदवाड अर्बन बँकेचे चेअरमन प्रदीप पाटील सर यांचे गेल्या 40 वर्षापासून क्रीडा क्षेत्रातील योगदानाबद्दल नवरत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. यावेळी प्रगतिशील शेतकरी अर्बन बँकेचे माजी चेअरमन विद्यमान ज्येष्ठ संचालक अरुण आलासे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रदीप पाटील सरांनी आतापर्यंत वेटलिफ्टिंग क्रीडा प्रकारात शेकडो राज्यस्तरीय, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवलेत आणि या खेळाडूंनी सरांच्या मार्गदर्शनात जगभरात आपल्या कर्तृत्वानं देशाचं नाव उज्ज्वल केलं आहे. तसेच कुरुंदवाड येथील कुमार विद्या मंदिर नंबर 3 या शाळेचे मुख्याध्यापक रविकुमार पाटील सर यांनी त्यांनी केलेले शैक्षणिक कार्य आणि शाळेची प्रगती या योगदानाबद्दल त्यांना नवरत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. रविकुमार पाटील सर यांच्या नेतृत्वात या जिल्हा परिषद शाळेस अतिशय कठीण काळात उज्ज्वल यश मिळवलं. माझी शाळा सुंदर शाळा राज्यात पहिला क्रमांक, PM Shri शाळा म्हणून निवड असे अनेक यश रवी पाटील सर व त्यांच्या टीमनं मिळवले. आज संपूर्ण राज्यात एक नामांकित जिल्हा परिषद शाळा म्हणून या शाळेला ओळखलं जातं. यासाठी सरांनी खूप मोठं योगदान दिलं आहे. तसेच जवान किसान, सामाजिक कार्य, उद्योजकता या कार्यातील योगदानासह इतर 7 जणांना हा नवरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. कुरुंदवाड शहरात 9 पैकी 2 नामांकित पुरस्कार मिळाल्यामुळे गावासाठी ही अभिमानास्पद गोष्ट आहे. त्यामुळे त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय. शशिकांत खामकर सर यांनी सर्व पुरस्कार प्राप्त व्यक्तींचं खास कौतुक केलं आहे. तसेच आपल्या भारतमातेच्या देशाच्या प्रगतीसाठी सर्वांनी आपलं योगदान द्यावं याबद्दल मार्गदर्शन केलं. यावेळी विनर्स चॅरिटेबल ट्रस्टसह 500हून अधिक मान्यवर लोक सहभागी झाले होते. या कार्यक्रमात कुरुंदवाडमधील विनर्स ग्रुपचे सदस्य उत्कर्ष निकम, अरुण आलासे, अजित पाटील, प्रशांत पाटील, रवींद्र सुभेदार, राजीव कुलकर्णी, डॉक्टर जुबेर कागवाडे, संजय माळी, विकास लाटकर सर, प्रणव पाटील, किरण माने सर हे उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.